नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण जाळीदार आणि खुसखुशीत एक महिनाभर टिकणारे असे इन्स्टंट अनारसे तयार करणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तयार पिठाचे हे अनारसे आहेत. अगदी छान खुसखुशीत असे हे अनारसे तयार होतात. एक मी तुम्हाला तोडून पण दाखवतीये. खूप साऱ्या टिप्स सोबत आपण जरी हे रेडीमेड पीठ असलं तरी याला पण भिजवायची वगैरे खूप साऱ्या टिप्स आहेत. ह्या सर्व टिप्स सोबत आपण हे अनारसे तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण दिवाळी असो किंवा अधिक मास असो त्यासाठी केपरे पिठाचे अनारसे तयार करत आहोत. तयार पीठ आहे हे. यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे मागच्या साईडनं की ते पिठामध्ये तुम्ही मळायचं कसं वगैरे काय काय ते. आणि यामध्ये साखर आणि गूळ असं हे मिश्रित केपरेचं पीठ आहे. हे कोणत्याही कंपनीचं प्रमोशन नाही आहे, मी माझं स्वतःचं मत सांगते की याचे अनारसे अगदी छान होतात. आता हे अर्धा किलो प्रमाणात हे पीठ आहे. डीमार्टला इझिली अवेलेबल असतं हे. साधारण अर्धा किलो पीठ 140 रुपयाला पडतं. साधारण 3 ते 4 महिने काहीतरी त्याची एक्सपायरी डेट असते. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये चाळून घ्यायचं आहे. पीठ करताना काही गोष्टी आहेत टिप्स वगैरे, त्या पूर्णपणे लक्ष देऊन ऐका, म्हणजे हे अनारसे कधीच फसणार नाहीत. यामध्ये थोड्याफार असं गाठी झालेल्या असतात, त्यामुळे हे पीठ आधी तुम्ही व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे चाळणीनं. म्हणजे काय होतं, नाही चाळलं तर मग ह्या गाठी ज्या आहेत ना ते आपल्या मध्ये मध्ये येतात आणि अनारसा व्यवस्थित बनत नाही. आता हे सर्व जे अर्धा किलो पीठ आहे ते मी एका भांड्यामध्ये चाळून घेते. जे पीठ आहे आपण सर्व चाळून घेतले, हे असे गाठी असतात थोडेफार, त्यामुळे ते जर अनारशामध्ये आलं तर अनारसा विरघळला जातो आणि चांगले बनत नाही. त्यामुळे हे आधी चाळून घ्यायचं व्यवस्थित. हे पूर्ण अर्धा किलो पीठ आपण चाळून घेतले, पण यातलं तरी पण थोडंसं पीठ आपण बाजूला ठेवायचं. एखाद्या वेळेस काय होतं, पीठ एखाद्या वेळेला पातळ वगैरे होतं, मग अशा वेळेला हे पीठ कामी येतं. 1-2 चमचे मी पीठ यातलं काढून घेते. तुम्ही आपले घरचे जरी पिठाचे अनारसे बनवत असाल तर कोरडं पीठ थोडंसं अगदी ठेवायलाच हवं. म्हणजे काय होतं, अनारसे जरी पीठ पातळ झालं तर हे आयत्या वेळेस तुम्ही त्याला लावू शकता. त्यामुळे साधारण 2 चमचे मी पीठातलं काढून घेतले. यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप टाकायचे. साजूक तूप ऑप्शनल आहे, पण याच्यामुळे काय होतं, अनारसा जरी हे तयार पीठ असलं, अगदी छान अनारसे होत असले तरी खुसखुशीतपणा छान येतो. पण अगदी एकच चमचा टाका, जास्त जर झालं तर ते विरघळायची पण शक्यता असते. तूप हे सर्व पिठाला लावून घेऊया. मी यामध्ये दूध वापरणार आहे भिजवण्यासाठी. तुम्ही पाण्याचा वापर करू शकता किंवा मग केळी पण वापरले जाते, पण शक्यतो माझं असं मत आहे की दूध वापरलेलंच चांगलं राहतं. त्यामुळे अनारसे पण छान होतात आणि चवीला छान लागतात.
आता तूप व्यवस्थित ह्या पिठाला आपण लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये दूध वापरायचे. दूध हे गरम वगैरे नाही, नॉर्मलच आहे दूध आपलं रूम टेम्परेचरचं, पण एकदम वतायचं नाही, चमच्यानेच टाकायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला पाहिजे तेवढं याला दूध लागलं जातं आणि जास्त होत नाही. 1-2 चमचे मी सुरुवातीला टाकून घेतलं आहे आणि हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचं. फार पातळ नाही व फार घट्ट नाही असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण दूध मात्र थोडं थोडंच टाका, कारण याच्यात गूळ साखर वगैरे असल्यामुळे काय होतं, दूध जर जास्त झालं तर याला पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे घट्टसरच हे पीठ मळायला लागतं. पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे आपण. इतपतच हे असं घट्ट पीठ मळा. साधारण ह्या चमच्याने आपला जो पोहेचा चमचा असतो याने 6 चमचे याला दूध लागलेले आहे. पण दूध हे अंदाजानेच घ्या, एखाद्या वेळेस पावसाळ्याचं जर वातावरण असेल तर हे जास्त वितळतं. दुधाचं प्रमाण कसं झालं पाहिजे, आपण जेव्हा हातावरती हा गोळा घेतो ना, याला असे चिरा गेल्या नाही पाहिजेत, इतपत असं हे सॉफ्ट हे लाटी आपली झाली पाहिजे. म्हणजे हे व्यवस्थित आपलं पीठ भिजल्या गेलेलं आहे. 1-2 मिनिट आपण याला छान मळून घेऊया. एक तुपाचा हात लावूया थोडासा, अगदी थोडंसं तूप घ्यायचं हाताला, म्हणजे हाताला आपल्या चिटकले जात नाही, आणि याला लावून घ्यायचं आहे. आपण हे अनारशाचं पीठ मळून घेतलं, एक 5 मिनिट झालेत. इथे मी 3 चमचे खसखस घेतली आणि 2 चमचे साखर घेतलेली आहे जाडवाली. साखर ऑप्शनल आहे, नुसत्या खसखशीवर पण तुम्ही थापू शकता, पण साखर आणि खसखशीवर थापलेले अनारसे अगदी खुसखुशीत होतात. खूप जण तीळ पण वापरतात, पण मी शक्यतो खसखसच वापरते. खसखस आणि साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी अनारसे तयार केल्यानंतर म्हणजे थापल्यानंतर एक पेपर घेतला आहे युनिरॅप्सचा, त्याच्यावरती हे मी ठेवून घेणार आहे. तुम्ही बटर पेपर किंवा असा पेपर किंवा पॉलिथिन पण वापरू शकता, जेणेकरून आपल्याला अनारसे उचलण्यासाठी अवघड जाणार नाही. आता ह्या पिठाचे आपल्याला छोटे मोठे जसे पाहिजे तसे आपल्याला गोळे करून घ्यायचे. तर एका वेळेस तुम्ही लाट्या करून ठेवा किंवा मग करत करत लाट्या घेतल्या तरी चालतात. हे असं तोडून घ्यायचं आणि याला आपलं गोल करून घ्यायचं. मी साधारण मीडियम साईजचे अनारसे बनवते, फार मोठे नाही व फार छोटे नाही. आता ही एक लाटी आपण तयार करून घेतली आहे, यावरती ठेवायचं, थोडंसं अगदी किंचित आपल्या बोटाला तूप लावून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने हे थापून घ्यायचे. फार जाड नाही व फार पातळ नाही असा हा अनारसा थापून घ्यायचा आहे. जाड ठेवले तर हे कच्चे राहतात आणि पातळ ठेवले तर कडक बनतात. साईडनं व्यवस्थित बोटाने असं थापून घ्यायचं आहे. भरपूर खसखस लावल्यानंतर पण छान लागतात अनारसे. या पद्धतीनं ही साखर लावल्यामुळे असे दिसतात. आणि खसखशीचा जो भाग आहे तो ह्या कागदावरती असा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला उचलायला सोपं जातं. कोणताही अनारसा बनवा तुम्ही, घरचा बनवा किंवा मग तयार पिठाचा. आता अजून एक अनारसा दाखवते मी तुम्हाला तसंच थापून.
थोडंसं तूप घ्या हाताला, म्हणजे पीठ चिटकणार नाही. शक्यतो तर नाही चिटकते, पण तरी हाताला लावलेलं तूप व्यवस्थित थापलं जातं. साधारण कडांना पण थापून घ्यायचं, मध्यभागी सगळा सारखा होईल इतपत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं आपण काही अनारसे तयार करून घेऊया. काही अनारसे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे तळायला घेऊया. तळण्यासाठी इथं मी गॅस सुरू करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लोखंडाची कढई वापरते मी शक्यतो तळण्यासाठी. तेल खूप जास्तही ठेवायचं नाही आणि खूप कमी ठेवायचं नाही. खूप जास्त तेल ठेवलं आणि एखादाच अनारसा टाकलं तर तरी पण कोणताही अनारसा बनवा तुम्ही विरघळला जातो. आता तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तळून झालेले अनारसे ठेवण्यासाठी इथं मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याखाली एक भांडं घेतले आणि यावरती ही चाळणी ठेवून घेतली आहे. म्हणजे अनारशाचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते यामध्ये निघून जातं. मी हे अनारसे तेलातच तळते. खूप जण तुपात पण तळतात, साजूक तूप किंवा डालडा तूप, पण शक्यतो मी तेलाचा वापर करते. आता तेल आपलं गरम झालं का नाही हे पाहण्यासाठी थोडंसं पिठाचा गोळा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकल्या टाकल्या व्यवस्थित तेल आपलं हे गरम झालेलं आहे. अनारशासाठी अति गरम तेल नाही पाहिजे आणि कमी गरम नाही पाहिजे, तरी पण अनारसे हे विरघळले जातात. आता पूर्णपणे गॅस मी कमी करून घेतलेला आहे. तेल आपलं पण व्यवस्थित तापून झालंय. यामध्ये अनारसा टाकून घ्यायचा आहे. अनारसा टाकताना खसखशीची बाजू वरच्या साईडला आली पाहिजे असा आपण टाकून घ्यायचा आहे. अलगद अनारसा यामध्ये सोडायचा आहे आणि थोडा थोडा वेळ अनारसा तसाच ठेवून मग नंतर हे साईडचं आपल्याला तेल यावरती असं उडून घ्यायचं आहे. थोडीफार खसखस अनारशाची निघाल्या जाते. तुम्ही घरच्या पिठाचे बनवा किंवा मग बाहेरच्या पिठाचे, तयार पिठाचे जरी बनवले तरी थोडासा कडकपणा अनारशाला आल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, पण गॅस मात्र पूर्णपणे कमीच ठेवा, नाही तर हा अनारसा आतल्या साईडनं पूर्णपणे कच्चा राहिला जातो. यातलं पूर्ण तेल असं निथळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हा व्यवस्थित तळून झालेला आहे. तेल काढून घ्यायचं आहे पूर्ण, यातलं जेवढं निघेल तेवढं, म्हणजे बऱ्यापैकी तेल यातलं पूर्ण कमी होऊन जातं. आणि आपण जी चाळणी घेतलेली आहे यावरती हे ठेवून घ्यायचे. ठेवताना सुद्धा खसखशीचा भाग वरच्या साईडनं येऊ द्या आणि मग अनारसा असा ठेवून घ्यायचा आहे. अजून एक अनारसा यामध्ये मी टाकून दाखवते तुम्हाला. खसखशीची बाजू वरच्या साईडनं घ्यायची आणि अनारसा यात टाकायचा. टाकल्या टाकल्या अजिबात त्याला चमचा वगैरे लावायचा नाही. थोडासा अनारसा वरती आल्यानंतर यावरती असं तेल उडवायचं. तेलात तळा किंवा तुपामध्ये तळा.
तेलामध्ये अनारसा तळून घेताना एका वेळेला एकच अनारसा टाकून तळून घ्यावा.
पाहू शकता तुम्ही मस्त छान अनारसा हा तळला जातो. तेलाचं व्यवस्थित तापमान राहिलं तर अनारसा छानच तळून निघतो आणि करपल्या जात नाही किंवा मग कच्चा राहत नाही. आता हा पण अनारसा छान तळून झालाय. याचं पण तेल आपण पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीनं चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं मी सर्व अनारसे करून घेते.
अनारसे तळताना याच रंगावरती तळल्या गेला पाहिजे, फार जास्तही नाही आणि फार कमीही नाही. एकदम डार्क झाला तर करपले जातात अनारसे. सर्व अनारसे आपण तयार करून घेतलेले आहे. साधारण अर्धा किलो पिठामध्ये हे 42 अनारसे झालेले आहेत या साईजचे. यापेक्षा छोटे केले तर अजून भरपूर अनारसे तयार होतील. आता एक मी तुम्हाला तोडून दाखवतीये. अगदी छान जाळीदार अनारसे तयार झालेत आणि कुरकुरीत पण झालेले आहेत व्यवस्थित. हे व्यवस्थित थंड झाले ना एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे, पण पूर्णपणे थंड झाल्यावरच हे झाकून ठेवायचे, नाही तर याला घाम येतो आणि अनारसे जास्त काळ टिकत नाही. या पद्धतीनं जर कुरकुरीत अनारसे झाले तर हे बरेच दिवस छान राहतात, महिना दीड महिना पण छान टिकतात. या पद्धतीनं अनारसे नक्की करून पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.